कोलेस्ट्रॉल म्हणजे काय, तर शरीरात रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये जमा झालेले काही टॉक्झिन्स आहेत जे शरीर नैसर्गिकपणे बाहेर काढू शकत नाहीये. खूप जास्त वाढलेलं वजन म्हणजे काय, पुन्हा तेच, जे शरीराला ट्रान्सफॉर्म करता येत नाही किंवा बाहेर काढून टाकता येत नाही ते शरीरात जमा होऊन राहतं आणि त्याला वेगवेगळ्या सिस्टीम्सनुसार आपण वेगवेगळी नावं देतो. आता यासाठी काय करायचं, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे पचन सुधारणे. फक्त अन्नपचन नाही तर सेल्युलर लेवलवर जी ट्रान्सफॉर्मेशनची किंवा रूपांतरणाची प्रक्रिया असते त्याला आयुर्वेदात म्हटलंय अग्नी. आणि या अग्नीची रक्षा करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. विशेषतः वैद्यांनी सर्वात आधी रुग्णाच्या अग्नीची रक्षा करायला हवी असं आयुर्वेद म्हणतो. अग्नी जर उत्तम असला तर जे अनावश्यक घटक आहेत ते ट्रान्सफॉर्म व्हायला हवेत किंवा शरीरातून बाहेर जायला हवेत, ते काम अग्नी आपोआपच करतो. आणि याला मदत करण्यासाठी काही सोपे उपाय सुद्धा आयुर्वेदात सांगितलेत. जसं अधूनमधून शरीर शुद्धी करण्यासाठी शुद्ध एरंडेल तेल घेणं. तुम्ही 8-15 दिवसातून एकदा घाण्यावरचं एरंडेल तेल जरूर घ्यायला हवं. आणि त्रिफळा हे सुद्धा असं एक द्रव्य आहे ज्याला म्हटलंय मेदोहर, म्हणजे शरीराच्या आत किंवा बाहेर कुठेही अतिरिक्त चरबी असेल तर ते कमी करणारं. त्रिफळाचा काढा तुम्ही मध घालून घेतला तर मेद किंवा चरबी कमी होते. अशा उपायांनी जर अग्नीची रक्षा केली तर कुठलेही टॉक्झिन्स किंवा आमदोष शरीरात साचणारच नाही.